नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यामध्ये सध्या महाराष्ट्रात कलगीतुरा चाललेला आहे आपण पाहत आहात. विशेषतः अजितदादा पवार एकामागोमाग एक जे खुलासे करतायत आपल्या कुटुंबाच्या संदर्भामध्ये, कुटुंबामध्ये घडलेले जे कलह आणि काही इतर गोष्टी, त्याच्यामुळे हा जो सामना आहे बारामतीचा तो अतिशय इंटरेस्टिंग झालेला आहे. आणि शरद पवार हे जरी विरोधी पक्षामधले एक प्रमुख नेते असले तरी ते नाही म्हटलं तरी बारामतीमध्ये अडकून पडलेत. आणि दादांच्या बाबतीमध्येही हेच म्हणता येईल की दादासुद्धा बारामतीमध्ये अडकून पडले, साहजिक आहे, कारण त्यांचं राजकीय भवितव्य बारामतीवरती अवलंबून आहे, जसं सुप्रिया सुळेंचं बारामतीवरती राजकीय भवितव्य अवलंबून आहे. आता मित्रांनो, हा जो काही पवार साहेब आणि दादा अजितदादा यांच्यामध्ये जे काही शाब्दिक युद्ध चाललेलं आहे, त्याच्यामध्ये अचानक 2 दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांनी उडी घेतलेली आहे आणि धनंजय मुंडे यांनी अगदी विखारी टीका केलेली आहे शरद पवारांवरती सुनेत्रा पवारांना घेऊन. त्यांनी मागचे काही रेफरन्स देऊन असंही म्हटलेलं आहे की आम्ही केली तर गद्दारी असं पवारसाहेब म्हणतात आणि त्यांनी जेव्हा केलं तर ती स्ट्रॅटेजी असं त्यांना म्हणायचं आहे का? अशा तऱ्हेचे अनेक हल्ले त्यांनी केलेले आहेत आणि ते डायरेक्ट शरद पवारांवरती केलेले आहेत. आता ह्या दरम्यान आपल्याला माहिती आहे की पंतप्रधानांची पुण्यामध्ये सभा झाली तेव्हा त्यांनी एक अस्वस्थ आत्मा अशा तऱ्हेचं काही एक विधान केलेलं. अर्थात बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की हे विधान जे आहे हे नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांना उद्देशून केलेलं आहे. अर्थात मोदी कधीच नाव घेत नाहीत, कारण त्यांचे आणि पवारांचे एक वेगळ्या लेवलचे संबंध आहेत. ते अनेकदा पवारांवरती टीका करतात पण डायरेक्ट नाव घेऊन करत नाहीत आणि आहे त्यांच्यामध्ये एक वेगळ्या तऱ्हेचं नातं आहे. असो, आपला काही तो विषय नाही आहे. प्रश्न असा आहे की अनेकांना हे जे धनंजय मुंडेंनी टीका केली ना, ती अनेकांना मित्रांनो नाही म्हटलं तरी त्याबद्दल अनेकांचे आक्षेप आहेत. आणि ह्या संदर्भामध्ये जेव्हा पवारसाहेबांना विचारण्यात आलं की धनंजय मुंडे असं असं बोलतात, त्यांनी त्याला म्हणजे एक्नॉलेज करायलाच नकार दिला. ते म्हणाले की मला काय त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं नाही आहे, त्यांना वेळोवेळी मी अनेक प्रकरणामध्ये वाचवलेलं आहे आणि त्यांची काय लायकी नाही आहे की मी त्यांच्यावरती बोलावं. आणि मित्रांनो, त्या लायकी वगैरे हा विषय सोडून द्या, पण हे मात्र निश्चित आहे की अनेक प्रकरणं महाराष्ट्रालाही माहिती आहे ज्याच्यामध्ये त्या त्यावेळी राष्ट्रवादीचं जे काही सर्वोच्च नेतृत्व होतं आणि पवारसाहेब यांनी धनंजय मुंडे यांना मदत केलेली आहे, ही गोष्ट काही कोणापासून लपून राहिलेली नाही. आणि त्या प्रकरणाविषयी आपण बोलू नये, वैयक्तिक गोष्टी असतात, पण पवारसाहेबांनी त्याचा उल्लेख केला. माझा पॉईंट मित्रांनो आता असा आहे की अशी एक सार्वत्रिक भावना आहे आज महाराष्ट्रामध्ये की बारामतीची जागा ही सुनेत्रा पवारांनी जवळजवळ जिंकल्याच जमा आहे असं म्हटलं जातं. असं एक राजकीय पंडितांचं एक कल आहे की ही जागा, बारामतीची जागा शरद पवारांच्या हातातनं गेलेली आहे. अशा वेळी इथपर म्हणजे ह्या लेवलपर्यंत जर राजकीय पंडित असतील किंवा सामान्य जनता आहे त्यांना जर असं वाटत असेल की जागा सुनेत्रा पवार जिंकणार आहेत, तर अशावेळी पवार साहेबांसारखा जो कसलेला राजनेता आहे, राजकारणी आहे, आपल्याला माहिती आहे की पंतप्रधान मोदी यांच्याकडे पण एक कसब आहे की ते एखादा छोटीशी गोष्ट असते, विरोधक त्याचं काहीतरी भांडवल करतात आणि किंवा विरोधक त्यांच्यावरती आरोप करतात आणि मोदीजी त्याचा व्यवस्थित भांडवल करून त्याचा राजकीय जो आहे तो वापर करून घेतात. तसंच जे स्किल जे आहे ते पवार साहेबांचंही आहे. आपल्याला माहिती आहे मागच्या वेळी पावसात भिजून त्यांनी अख्खी निवडणूक फिरवून लावलेली, फिरवून टाकलेली अख्खी निवडणूक. तर असा हा नेता जेव्हा तुमच्या समोर असेल शरद पवारांसारखा, तर तेव्हा धनंजय मुंडेंसारख्या काही वादग्रस्त गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व असलेल्या माणसांनी काही स्टेटमेंट करावं आणि त्याचा नेमका फायदा शरद पवारांनी शेवटच्या क्षणी उचलून किंवा उठून जर एखादी बाजी पलटवली बारामतीसारखी, तर ते किती महागात पडेल अजित पवारांना. अशावेळी खरं तर अजित पवार जे बोलतायत तो एक राजकारणापेक्षा त्यांच्या फॅमिलीमधला विषय आहे आणि ते सगळ्यांनी मान्य केलेलं आहे की बाबा कुठेतरी अजितदादा आणि पवारसाहेब यांच्यामध्ये वितुष्ट आहेत, फॅमिलीतले अनेक गोष्टी आहेत, त्याच्याविषयी चर्चा होत आहे, ठीक आहे.
पण फॅमिलीतल्या एखाद्या बाहेरच्या माणसाने अशी विखारी टीका करणं आणि मग त्याचा फायदा कुठेतरी शरद पवार साहेबांना होणं किंवा सुप्रिया सुळेंना होणं आणि त्याच्यातनं निवडणूक फिरवली जाणं हा प्रकार होऊ शकतो. अशावेळी असं म्हणावं असं वाटतं की ही जर निवडणूक जर अनेकांना अशी वाटते की ही सुनेत्रा पवार यांनी जवळजवळ जिंकलेली आहे, अशावेळी दादांनी खरं तर आपल्या जवळचे जे सहकारी आहेत त्यांना थोडा सबुरीचा सल्ला द्यावा, थोडं काही वेळी बोलण्यापासून परावृत्त करावं असं वाटतं. कारण बारामतीची जी लढाई आहे ती फक्त अजितदादा आणि शरद पवार अशी नाही आहे, ती कुठेतरी शरद पवार वर्सेस नरेंद्र मोदी, शरद पवार वर्सेस गोपीनाथ मुंडे आणि शरद पवार वर्सेस पूर्ण BJP अशी आहे. आणि त्याचकरता असं म्हणतात की दादांना तिथनं राष्ट्रवादीमधनं फोडून इथे आणण्यात आलेलं आहे किंवा त्यांच्यावरती तीच जबाबदारी देण्यात आलेली आहे की तुम्ही कसंही करून बारामती जिंका. अशावेळी धनंजय मुंडेसारख्या नेत्यांनी काही बाई बोलून ही जर बाजी आपल्या हातातनं घालवली तर मला वाटते त्याचे फार गंभीर परिणाम होतील, दादांच्या राजकारणावरती होतील, भारतीय जनता पक्षाच्या राजकारणावरतीही होतील. त्याच्यामुळे दादांनी कुठेतरी धनंजय मुंडेसारख्यांना आवरावं असं म्हणावं असं वाटतं. असो मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.